आईच्या गावात, काय मोबाईल आहे रे ह्यो! 40,000चा 25,000ला, दिवाळी ऑफर. अरे, कॅमेरा बघ याचो, काय काय फंक्शन बिंक्शन हे बाबा. आता मागवतोच ह्यो, मागवणार म्हणजे मागवणारच. पत्ता टाकाय पाहिजे इथं. आजपर्यंत एवढी ॲप बघितलो, पण सगळीजण आहे की नाही 5-6 दिवसांनी देतात. हिने एका तासात लगेच डिलिव्हरी. लिवाय पाहिजे मुन्ना पांड्या पत्ता. मोबाईल आला का नाही, संपला विषय. दिवाळीत असली सेल्फी काढतो, इकडे बघतो, तिकडे बघतो, सगळीकडे बघतो. मोबाईल म्हणजे मोबाईल है. एक तास का होणार?
पहिलं पार्सल मुन्ना पांडे. मुन्ना पांडे, स्मशानभूमीजवळ. यायला सकाळ सकाळ त्याच्या यायला स्मशानभूमीलाच पाठवायला की. पत्ता पण कसं दिलाय, स्मशानभूमी. हे आता कुठं आहे? हा, चला. यायला स्मशानभूमी हेच वाटतं. काय घर इकडं आहे याचं? याला काय स्मशानभूमी ऑर्डर पाटपाट आवरूया. अहो दादा, इथं आलोय बघा, स्मशानभूमी आलोय बघा इथं.
स्मशानभूमीमध्ये कोण राहते बे? काय
अहो, पत्ता दिला की स्मशानभूमीचा त्यावर.
अहो, मला मोबाईल पाहिजे आहे हो. ते मला काय सांगू ना, मला पार्सल तेवढं द्या लवकर.
बरं बरं, ठीक आहे, या. पार्सल द्यायला स्मशानभूमीत या आणि घेऊन जावा लवकर. मला अजून ऑर्डर भरपूर आहेत.
अहो, स्मशानभूमीत मी राहत नाही हो. स्मशानभूमीच्या पलीकडे एक गल्ली आहे. ते त्या गल्लीत नाही आणि सरळ या, तिकडे उजवीकडे वळा, तिकडे डावीकडे वळा आणि सरळ या उजवीकडे.
ही स्मशानभूमीत आले आणि तुमचं पार्सल आहे ते घेऊन जावा लवकर. मला अजून आहेत ऑर्डर.
अहो, मी आलो असतो, माझं पाय की नाही, मला चालायला येत नाही हो. मी आलो असतो.
मग एक काम करा, घरात बघा, घरात कोणाला तर लावून द्या असले तर.
काय बघा, घरातल्यांना पण लावून दिलो असतो. मला मुलगा आहे, तो शाळेला गेलाय. बायको आहे, ती दळप करायला गेली आहे आणि आजी तीर्थयात्राला गेल्या आणि माझा बाबा ते.
अरे ए बाबा, तू काय मग घरातली सगळी फॅमिली मला सांगत बसलास का तू?
हे सगळं मला लेक्चर सांगू नका तुमचं, घरातलं मला सगळं सांगत बसू नका. ते घेणार असलं घ्या, नाहीतर मी चाललो बघा इथनं.
अहो, असं का करलाय हो?
अहो काय तुम्ही हे सरळ व्यवस्थित पत्ता पण दिला नाही आहे. त्या पत्त्यावर येतोय आम्ही.
अहो मग ते
एक तर आहे नाही, गाडी पेट्रोल आम्ही स्वतः घालतोय, ते कंपनी देत नाही आम्हाला पेट्रोलला.
अहो, ते कंपनी लावून दे की मी कंपनीकडे ऑर्डर दिलतो तुम्हाला. कंपनी पाठवते का नाही आमच्याकडे? यायला पाहिजे तुम्ही. अहो नाही, आता कोण तुम्ही या हो. मी बघा, मला की नाही ते मोबाईल पाहिजे आहे दिवाळीत, मी सेल्फी बिल्फी ते काढणार आहे. ती पहिलं माझं पार्सल तेवढं द्या हो प्लीज. स्मशानभूमीच्या समोर आहे की नाही पूल आहे काय?
हा, पूल आहे इथं समोर आहे.
हा.
हा, आणि
त्या पुलाच्या पुढे आहे की नाही एक बरोबर गल्ली आहे.
हा, समोर.
हा, समोरच आहे बरोबर.
हा.
तिथनं सरळ पुढे या.
हा.
मग उजवीकडे वळा.
हा.
मग डावीकडे वळा.
हा.
मग आणि उजवीकडे वळा.
उजवीकडे वळा, डावीकडे वळा, उजवीकडे वळा, काय नागमुडी रोड आहे काय ते? बरं ठीक आहे, घ्या, आलो घ्या, लय लांब नाही ना हो? हा, येतो.
हा, इथं जवळ आहे, या लवकर या.
बरोबर येतो घ्या, आम्हाला अजून पार्सल लय आहेत, येतो येतो.
हा, लवकर या, लवकर या.
याला हे जगावरचं गाड पडले बाबा हे तर एक आयला हे जगावरचं यायला स्मशानभूमी सांगितलं, स्मशानभूमी द्यायला लावला याच्या आयला. सकाळ सकाळ त्याच्या आयला गाड खूप फिरवलं ना. कसला लिहित असणार बहुतेक. त्या मायला लई दमवला आहे माणसानं खरी. कसला ऑर्डर, अजून मला ऑर्डर लई करायची आहेत. हेच असणार बहुतेक. आता फोन लावायला याला. हो, हॅलो.
हा, हॅलो.
हो, इथं आलो बघा इथं.
इथं आलो, इथं आलोय, मगापासून इथंच आलोय म्हणते तू.
अहो, तुम्ही पत्ता सांगितला का नाही, आता ते टर्न घ्यायचं.
हा.
पहिला रोडला टर्न, दुसऱ्या रोडला टर्न, उजव्या.
मग आता बरोबर कुठं आहे आता?
हा. आता बघा इथं तुम्हाला सांगतो बघा. हा, VSRP इथं आलो बघा.
कोण मेलं? VS कोण मेला?
त्याच्या आईला कोण मेल नाही हो, ते ते ह्याच्या भिंतीवर लिहिले बघा, ते VS आणि RP म्हणून लिहिले बघा. घर कुठं आहे तुमचं?
तर VSRP कुठं लिहिले?
अहो, कसलं दमवायला हो तुम्ही.
अरे, VSRP कोण आहे?
हो, तुम्ही का पार्सल घेणार असलं घ्या ना, कॅन्सल करून टाका ते, आम्ही जातो. हो, तुम्हाला ताप लय झाले सांगतो इथं.
अरे थांब की.
अहो, कुठं कुठं फिरवायला ते स्मशानभूमीत फिरवायला तुम्ही.
ए बाबा, मोबाईल मागून घेतो. तुला काय वाटलंय, चेष्टा केली हो मी?
स्मशानभूमीत ते राय.
मला ते दिवाळी करायचं इथं. तू गप बस जरा, शांत बस. ए, VSRP कोण आहे रे? हा, ये होय.
अहो ते भिंत.
ए, समोर ये, समोर ये, पुढे पुढे ये, पुढे ये, जरा जरा पुढे ये.
हा, दिसले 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 मला.
हा, दिसलं.
अहो, मी दिसालो का नाही तुम्हाला?
अहो अहो, का तुमचं काय, तुम्ही काय हे आहे का काय मंत्री संत्री आहे का काय तुम्ही? दिसले का नाही? आता ऑर्डर केला तुम्ही.
समोरच आहे की तिथं बिल्डिंग.
हो, या लवकर या खाली या या.
आलो का?
तुम्हीच काय डिलिव्हरी?
ते तुम्हीच आहे?
हा, मीच ते.
अहो काय त्याच्या मायला एवढं दमवला, बाकीचे ऑर्डर किती तटल्यात माझा काय आमची?
ते बाबा मोबाईल मला पाहिजे पहिला.
पटकन घे. अहो काय तुम्ही बरोबर आहे की दिवाळी आहे, कारण एवढं दमवायचं असते का?
दिवाळी आहे माझी.
पत्ता व्यवस्थित टाकत जावा त्यात.
पत्ता पत्ता समजत नाही जरा, मी काय करणार आहे ते?
काय पत्ता दिलाय त्यात? हा.
दे बाबा दे. अरे कुठनं काढतोय आता कुणास ठाऊक बाबा. लवकर काढ, लवकर काढ. मला कवा मोबाईल बघीन असं झाले.
हे घ्या. आणि ते OTP तेवढं हे करा, OTP सोडतो तुम्हाला.
ते OTP बीटीपी नाही, पहिला फाडून दाखव मला. ते OTP कुठं सोडायला लागलायस?
ते OTP आलं बघा, ते OTP तेवढं द्या मला मोबाईलमध्ये, ते OTP जरा द्या.
ते OTP नंतर येतोय, फाडून दाखव मला पहिला.
अहो तुम्हाला सोपं घ्या की आता. आणि कुठलं काय?
ए, नाही, नाही. 40,000चा मोबाईल 25,000ला मी मला फाडून दाखवल्याशिवाय मी घेणार कसं?
अहो
हॅलो, अरे जरा थांब रे बाबा, ते डिलिव्हरी माणूस एक दमवा लागला इथं.
कोण आहे?
काय तू एक थांब जरा 2 मिनिट थांब. काय मित्र एक दमवते असते, दिवाळी आली आणि पार्टी करायला जायला लागते. हे घे बाबा.
बरं ते राहून दे, OTP द्या मला.
ते फाडून दाखव.
अहो अजून ऑर्डर आहे. अहो अहो 2 तास झालं दमवा लागलाय, असलं काय डोसकं फिरवायला की माझं इथं.
अरे तुझा ऑर्डर
घ्या हे.
25,000 देणार आहे मी.
अहो, 25,000 देणार मग बरोबर आहे की तुमचं, घ्या की तुम्हाला सोपवलं की त्याला OTP पाठवलं, ते OTP तेवढं द्या. हे घ्या.
फाडून दाखव. ते OTP देत नाही मी, पहिला फाडून दाखव.
अहो दादा आमच्याकडे नसते तिथं आम्हाला तिथं ठेवलेलं आपलं हा?
ते तुझ्याकडे असून मी पैसे मी कोणाकडे दिले? तुझ्याकडे दिले. काय बी कर. मला दाखवल्याशिवाय मी कसं घेणार?
OTP द्या, तुम्हाला हे करतो मी, द्या पैसे तेवढं द्या.
नाही, नाही, पहिला फाडून दाखव. ए बाबा हे रे फाडून दाखव मला एकदा, तर फाडून दाखवल्याशिवाय मी घेत नाही, तुला माहित नाही वे.
अहो आम्हाला फाडता येत नाही हो दादा, मग सांगालोय काय तुम्हाला तुम्ही.
अरे तुझं काम आहे.
अहो माझं काम नसतं हे, जे कंपनीने दिलेलं असतात की नाही, हा असं पार्सल तुम्हाला द्यायचं असेल, फक्त OTP द्या.
अरे मग मी 25,000 कोणाच्या हातात देणार? तुझ्या हातात द्यालो की नाही?
मग 25,000 माझ्या हातात दिला, मी घेत नाही ते 25,000 कंपनीला द्यायला लागते तिथं.
ते फाडून दाखव आणि घेऊन जा पैसे.
अहो तुम्हाला सांगालोय की नाही.
अरे मला पैसे लागतात म्हणजे द्या लागतात, मग मला तू मोबाईल द्या.
बरं राहून दे, घ्या ते कॅन्सल करतो मी.
कॅन्सल कसं होते?
अहो मग काय
मला मोबाईल पाहिजे की, मी दिवाळीसाठी मागवली हो.
बरोबर आहे, मग ते फोडून आम्ही आमच्याकडे नसते हो फोडून द्यायचं तुमचं.
ते फोड फोड ते.
अहो बघा.
फोड फोड ते.
मी फोडतो तर काय असेल ते हाय असं घ्यायला लागणार हा, सांगतो, माझ्यावर जबाबदारी नाहीये.
काय जबाबदारी नाही? मी मोबाईल मागवलोय, मला मोबाईल पाहिजे.
मग मोबाईल असेल, मोबाईल असून दे ना, काय पण असून दे, त्यात माझा काय संबंध नाही.
अरे मग मी तू 25,000 घ्यायला लागलायस की आणि तुम्हाला मोबाईल
अहो मी घेत नाही हो, कंपनी घेते म्हणून सांगायला की तुम्हाला.
मग फोड की.
मी काय सांगलो ऐका पहिला, हे आम्ही फोडून दाखवतो.
हा.
खरं आम्ही काय जबाबदारी घेत नाही याची.
का?
काय असेल ते असेल, आमची जबाबदारी नाही, ते कंपनीची जबाबदारी आहे.
फोडून दाखवा.
तुम्हाला फोडून दाखवतो बघा.
दाखवा.
हा.
फोड फोड. मला मोबाईल पाहिजे आहे, मी सेल्फी काढणार आहे मी. माझी पाहुणे येणार आहेत, लोक यायला लागल्यात.
हा. हे घ्या, पडलो बघा, 40,000 मोबाईल बघा. हा बघा, हे दिलं बघा.
अरे पूर्ण पूर्ण काढून दाखव की, चालू बिलू करून दाखवायला लागत नाही ते.
पैसे. तुमचा हात आहेत की नाही?
ते तू दाखवायचं असते, मी तुझ्या हातात पैसे देणार की नाही? व्यवस्थित काढून दाखव. अरे मोबाईल की.
कॅमेरा जाऊ बाहेर काढल्यावर.
अरे बाबा, असा करायला मोबाईल की 40,000 मोबाईल आहे बाबा.
हे घ्या.
हे काय आहे?
बरं, ते काय तर असून दे, OTP सोडा मला.
कुठलं OTP रे? ठीक आहे, माझा मोबाईल कुठे आहे पहिलं सांग.
अहो, ते मोबाईल आता तुम्ही मागवला की नाही, तेच आहे.
अरे माझ्या, तू एक सांग, मी 25,000चा मोबाईल मागितलो, हे 500 रुपये सेंट आहे यो एंगेज वास येते म्हणून काय मी वास घेत बसू काय? 25,000 देऊ तुला, तू घे ये. आणि ते मला पहिला सांग, मला मोबाईल कुठे आहे माझा?
अहो दादा, मी काय सांगायला ऐका पहिला.
थांब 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 रे.
अहो, सांगायला ऐका तुम्हाला.
हा, ते मोबाईल ह्यात असेल.
मी काय म्हणालो माहिती आहे काय? अहो बघा, मी काय म्हणालो ऐका पहिला. ते कंपनी पाठवते, मी तुमच्यापर्यंत तेच घेऊन येतोय मी. माझा काय संबंध नाही यात. ते OTP तेवढं द्या, मी फोडून दिले तुम्हाला.
अरे मी तुला तर मग समजाय पाहिजे.
अहो, तुम्ही सांगितलं की फोडून द्या म्हणून, फोडून दिले की नाही?
मग फोडून दिलास की.
मग ते मला ते OTP पाठवा तेवढंच मला.
कुठलं OTP पाठवू?
अहो.
500चा सेंट देऊन मला 25,000ला मला लागते घोडा.
अहो, मग मी काय करू मग आता?
काय रे, हे मर्दा मोबाईल मागितलो.
अहो, OTP सोडा हो, तुम्ही काय बडबडू नका.
ये ये OTP सोड. हे काय आहे हे?
हा? अहो, ते काय आणि काय राहिलाय?
हे काय आहे यात? साड्या होई, साड्या होई.
अहो ते, अहो साडे
हा, काय साड्या रे, कापड धुतलेलं कापड बोगस बोर्ड.
अहो, कशाला सगळं फोडत बसलाय हो? अहो.
काय काय आणलं रे? म्हणजे साडी म्हणून हे कापड हे थांब, तू कसली कंपनी काढलीस रे डुप्लिकेट?
अहो. अहो, राहून दे, सोडा, चला. अहो. अहो, साव राहून दे, ते सगळं फोडत बसलाय हो इथं.
ए, पोलीस केस करणार, पोलीस केस करणार तुझ्यावर.
अहो, काय केलं मी? ते कंपनीवर करा जावा पोलीस केस.
तुझीच कंपनी आहे की तू आणलास कोण हे? 25,000चा मोबाईल मागितलो, सेंटची बाटली पाठवलायस. साडी मागितल्यावर नाही, त्यात फाटकं कापड पाठवा लागलायसा. अरे लाज वाटा पाहिजे तुम्हाला. अरे गरीब लोक आहे की नाही, 40,000चा मोबाईल 25,000ला मिळतोय म्हणून लगेच क्लिक करतात आणि मागवतात, आणि तू असले ते सेंट बिंट आणून देतोस व्हय?
अहो, माझं काय संबंध आहे त्यात?
अरे मग तू आणून दिलास म्हणल्यावर तुलाच मी पैसे पाठवणार. ए बाबा, मला काय नको तुझं, जा.
ओ दादा, बघा सांगतो, मला तर एक तर लई दमवलाय तुम्ही. काय 2 तास झालं, सगळे बाकीचे ऑर्डर लागली सगळी तटल्यात आणि तुमचं एकच ऑर्डरमुळं मला 2 तास मी फिरलोय. मला तेवढं OTP तेवढं पाठवा.
OTP आहे तुला? OTP आहे तुला? तुला OTP पाहिजे? OTP पाहिजे? OTP पाहिजे? OTP पाहिजे तुझ्या OTP?
अहो दादा. अहो अहो दादा, राहून दे, सोडा.
चल तू पोलीस स्टेशनला चल, तुला तू OTP देतो, चल.
अहो, राहून दे. अहो अहो, राहून दे, सोडा, मी जातो, सोडा.
40,000चा मोबाईल. असं गंडवाय बंद कर धंदा. आईला परत की नाही ऑनलाईन शॉपिंगच करणार नाही. दाखवतात काय आणि देतात काय.
अहो अहो जातो घ्या.
पहिला इथं जा.
या धंदाच नको मला, बस. लोकांची शिवा खायची आम्ही. कसला तिरसड गोडाचा गाठ पडला ह्यो. चिंता करून नको माणूस. नमस्कार मित्रांनो, हा video कसा वाटला आणि कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. आणि video करण्याचं कारण काय माहिती आहे काय, मी ऑनलाईन मागवलेलो आणि ते ऑनलाईन आहे की नाही, पाकिट घेऊन गेलो घरात, बघतोय तर काय पॅन्ट मागितलेलो चांगली एकदम, आणि बघतोय तर काय डुप्लिकेट पॅन्टा, सगळं फाटलेलं बिटलेलं, ते फेकून दिलो आणि जाऊन रस्त्यावर बोललो तर नव्हताच. जरा बघून व्यवस्थित घ्या,
बघा मित्रांनो, आम्हाला जो कंटेंट असतोय त्यावर आम्ही video बनवतोय. SNJ आम्हाला सांगतोय, कारण ह्याच्या संकट घडलं म्हणून आम्ही हा video बनवला. दिवाळी आहे, फेक video तुम्हाला येणार, कोण स्वस्तात द्यायला लागलाय माल म्हणून तुम्ही मागवू नका. मागवला तरी पण आहे ना, फाडून बघा त्यासमोर आणि तेव्हाच पेमेंट करा, कारण जे आता आम्ही केलोय video तेच करा.
त्याच्यासाठीच video केलेला आहे.
हा, आणि शेवटी एकच, हॅपी दिवाळी,
हां, हॅपी दिवाळी. लय जिंकले राव video ला, जरा बघा, शेअर करा जरा.
बाय.